Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आजच्या या सुंदर व्हिडिओमध्ये सर्व प्रेमळ भक्तांचा मनापासून स्वागत. बाळा, स्वामींनी ही सृष्टी बनवली. या सृष्टीमध्ये त्यांनी आपल्याला जन्म दिला आणि आपल्या जन्मामागील एक काहीतरी कारण असेल म्हणून आपण त्यांचे सेवेकरी झालो होतो. स्वतःला कमनशिबी समजू नका. आपण ही नशीबवान आहोत, कारण आपल्याला त्यांची भक्ती करायला मिळत आहे. त्यांच्या भक्तीमध्ये असलेली शक्ती आपल्याला अनुभवायला मिळत आहे. म्हणून जीवनामध्ये कितीही त्रास असला, कितीही टेन्शन असले तरी चिंता करू नका, कारण स्वामी प्रचंड स्वामी बळ आपल्या पाठीशी आहे. स्वामीवर प्रचंड विश्वास असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या swami samarth marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. भावांनो, माणसाचं जीवन हे पूर्णपणे सुखी नसतं. काही ना काही टेन्शन, काही ना काही सर्व प्रकारचे संकटे माणसावर येतच असतात. मनुष्याच्या खडतर जीवनात कुणी आपली साथ देत असेल तर ते म्हणजे आपले स्वामी. स्वामींना थोडीशी जरी आपल्या दुःखाची चाहूल लागली तरी ते आपल्या मदतीसाठी धावत असतात. आपण केलेली भक्ती पाहून ते प्रसन्न होत असतात आणि आपल्या आशीर्वाद देत असतात आणि असेच सुंदर आशीर्वाद आपल्याला रोज मिळत असतात. फक्त आपण निस्वार्थपणे त्यांची सेवा करायला हवी. तुम्ही स्वामींची सेवेकरी असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय मी स्वामी सेवेकरी आहे असे टाईप करायला विसरू नका. कधी कधी माणूस एवढा लोभी बनतो की तो पैशांसाठी देवालाही विसरतो, परंतु आपल्यात असे स्वामी भक्त नाही की जे पैशांसाठी देवाला विसरतात. थोडासा उशीर का होईना चमत्कार होणार आहे. जीवन हे प्रत्येकाचे बदलतो, आपलाही बदलणार आहे. स्वामीवर विश्वास ठेवा, थोडा संयम बाळगा, सर्व काही ठीक होईल. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू माझा लाडका भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. बाळा, माझ्या मनापासून, माझ्या प्रेमापासून लांब पळू नकोस. माझ्या या सुंदर विचारांसाठी तुझी निवड झाली आहे. याचा हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधी कधी तुला असं वाटत असेल की तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत नाही, पण बाळा असं काही नाही. तुझी प्रत्येक प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि लवकरच तुझा प्रार्थनेचं उत्तर मी तुला देणार आहे.
म्हणून चिंता करणे सोडून दे. डोळ्यातील अश्रू पुस आणि मी सांगतो त्याकडे नीट लक्ष दे. बाळा, तुझ्याशी कोणी कितीही वाईट वागू दे, कोणी तुला शिव्या देऊ दे, तुला फसवू दे, तुझ्यावर अन्याय करू दे, परंतु तू कधीच कोणावर अन्याय करू नकोस, कधी कोणाला फसवू नकोस, कधी कोणाला वाईट बोलू नकोस. कारण जर तू इतरांसारखा वागलास तर तू स्वतःला स्वामी भक्त म्हणून घेणार नाही. म्हणून कोणी तुझ्यावर अन्याय करतो या त्या अन्यायाला उत्तर नक्की दे, परंतु ते आपल्या पद्धतीने दे. माणूस हा प्रेमाचा भुकेलेला असावा, पैशांचा भुकेलेला कधीच नसावा. म्हणून कोणाला हिंसेने उत्तर देण्यापेक्षा प्रेमाने उत्तर द्यायला शिका. कुणी कितीही कसंही वागले तरी त्यांच्यापासून दूर जा, परंतु त्याला काही त्रास होईल असं वागू नकोस. बाळा, आपल्या सृष्टीमध्ये पुण्य कमवण्यासाठी आलो आहे ना की पाप कमवण्यासाठी? बाळा, पण तेच लोक का आता ज्यांना भक्तीचा खरा मार्ग मिळत नाही. आपल्याला स्वामी भक्तीचा खरा मार्ग दाखवला आहे. आपण अन्यायाविरुद्ध जरूर लढायच आहे, परंतु हिंसा करायची नाही. कधीही मुक्या प्राण्यांना त्रास द्यायचा नाही. कधीही आपल्या जवळील माणसांना दुःख द्यायचं नाही. जरी कुणी आपल्याला फसवलं तर ते आपण ते कोणाला फसवायचं नाही. जरी कोणी आपल्याशी कसंही वागलं तरी आपण त्यांच्याशी प्रेमाने वागायचं. तुझ्या आयुष्यात कितीही दुःख असू दे, तुझे दुःख फक्त स्वामींना सांग, इतर कोणालाही दुसरे दुःख सांगू नकोस. तुझ्या दुःखात पाहून इतरांच्या आनंदामध्ये सहभागी हो. बाळा, आपलं दुःख कधीच मोटर समजू नको. माणसाला नेहमी भक्तीची आवड असायला हवी, स्वामींची आवड असायला हवी. घाबरू नको, तुझेही दिवस बदलतील, तुलाही आनंदाचे दिवस उपभोगायला मिळणार आहेत. जीवन संपलेलं नाही, जीवन अजून खूप आहे. जास्त दिवस जगण्यापेक्षा थोडे दिवस जगायचे, परंतु सत्याच्या मार्गाने जगायचे. माणूस हा कितीही बलवान असले तर भक्तीपुढे तो कधीच काही करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.